भारतीय जेसीचा सर्वोत्कृष्ट मानाचा समजला जाणारा प्रशिक्षण क्षेत्रातील पुरस्कार विजेते जेसी सचिन कुर्तेकर हे खेड भेटीदरम्यान आले असता जेसीआय खेडकडून जेसी संकेत आपिष्टे यांच्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला आहे. जेसी सचिन कुर्तीकर हे भारतीय जेसीचे माजी उपाध्यक्ष, नॅशनल ट्रेनर व गोवा येथील टुरिझम हॉटेल व्यावसायिक आहेत. यावेळी भारतीय जेसीज उपाध्यक्ष जेसी संदीप मोरजकर, साईप्रसाद नाईक, माजी विभागीय अध्यक्ष अमोल क्षीरसागर, खेड जेसीचे माजी अध्यक्ष शमसुद्दीन मुकादम, शैलेश मेहता, मिलिंद इवलेकर, विमलकुमार जैन, परमानंद बेंडखळे, रत्नाकर शिलेवंत, गणेश राऊत, दीपक नलावडे, प्रमोद कांबळे, प्रथमेश खामकर, अमर दळवी, स्वप्नील कदम, चैतन्य सकपाळ, दानिश पाटणे, अमित गरुड आदी यावेळेला मान्यवर उपस्थित होते.